अनुष्का संजय तंटक, इयत्ता सातवी, RM Dhariwal English Medium School, Shirur. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे पिंकीचा मेकअप. ए हुस्न परी, तू जाने जहाँ, सबसे हसीन, सबसे जवां. काय काय पाहता? आहे ना मी एकदम फेअर अँड लवली? आज जान्हवीच्या बर्थडेची पार्टी आहे ना, मग सगळ्या पार्टीमध्ये मीच सुंदर नको का दिसायला? तशी तर मी सुंदरच दिसते, पण काय ना, आज जान्हवी जरा मेकअप सेकअप करेल ना, माझ्याकडे पाहून तिच्या सोसायटीतल्या मैत्रिणी पाहतच राहायला पाहिजे. ड्रेस तर मी सुंदर घातलाच आहे, आता यावर आईची कोणती लिपस्टिक लावू? लवली रोज. वाव, काय दिसते पिंकी. अजून थोडीशी डार्क लावते. तुम्हाला माहितीये का की आई आणि ताई दोघी मिळून नेहमी छान पार्लरमध्ये जातात. तिथं फेशियल, थ्रेडिंग आणि अजून काय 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 करून येतात. आणि मी साधी लिपस्टिक लावली तर लगेच ओरडतात. ताई तर सारं घर डोक्यावरच घेते. आता मागच्याच वेळी पहा, आमच्या शेजारच्या मिनूताईचं लग्न होतं. अहो, त्या मिनूताईपेक्षा आमच्या ताईडीची शॉपिंग जास्त झाली. मला तर प्रश्नच पडला होता की लग्न नेमकं कुणाचं आहे ते. आता एवढ्या शॉपिंग मधून मी घेतली तायडीची एकच लिपस्टिक. म्हटलं पाहावी आपण ही लावून, तर ती लावता लावता तुटली माझ्याकडून. असा जोरात रपाटा पडला पाठीत. ताई लगेच म्हणते कशी, "तू काय एवढी मोठी झालीस का लिपस्टिक लावायला?" मी रडायला लागले. आई आली आणि म्हणाली, "का मारतेस तिला? लहान आहे ना अजून ती." ताई लगेच म्हणते कशी, "लहान? एवढी मोठी घोडी झाली, सातवीला ना गेली ना आता." मी ताईकडे पाहतच बसले होते. लिपस्टिक लावली तर एवढी मोठी झालीस का आणि रडायला लागले तर लहान राहिलीस का? म्हणजे लहान किंवा मोठं आम्ही तुमच्या सोयीनुसारच व्हायचं. बरं, ते जाऊ द्या, आता या केसांचं काय करू? तायडीने मिनूताईच्या लग्नात खड्यांवाला क्लच लावला होता ना, तो लावते. तो या ड्रेसवर भारी दिसेल आणि पार्टीत चमकेलही छान. पण कुठे ठेवलाय बरं? वर ठेवलाय काय बॉक्समध्ये?
अरे देवा, पडलं की हे बॉक्स. आता माझं काही खरं नाही. अरे बापरे, नेमके याच क्लचचे खडे निघाले. आता माझं काही खरं नाही. हा तायडीचा सगळ्यात फेवरेट क्लच आहे आणि महागही आहे. आता काय करू? एक काम करते, आहे तसं ठेवून देते. विचारलं तर म्हणे, ए मला काय माहिती मी कुठं हात लावला, माझा हात तरी पोहोचतो का बघ. चल आता या ड्रेसवर ताईची उंच टाचेची चप्पल काय भन्नाट दिसेल. घालू का? ताई क्लासवरून येईपर्यंत मी जाऊनही येईल आणि गपचूप ठेवून पण देईल, तिला कळणार पण नाही. आणि बघा ना, मला येते सुद्धा. हा, थोडी मोठी होते पण चालेल. Wow, perfect perfect look Pinky. एक सेल्फी तो बनता है. खचा खचा. चला. अरे देवा, पडले. काय ही ताईची चप्पल. अरे देवा, हिच्यात तर नेमक्या टाचच निघून आल्या. तर म्हणे मला काय माहिती मी कुठं हात लावला. मला बसती का तरी ती चप्पल, केवढी मोठी आहे. तरी बरं, काल कॉम्पॅक्ट पावडर शाळेच्या दप्तरात भरून नेलं शाळेत, आणि तिथल्या कचऱ्याच्या डबड्यात दिलं टाकून. बसेल शोधत, पण तुम्ही सांगू नका हा. अरे बापरे, मातोश्रींचा आवाज. हो हो, आलेच आई. चल चल, झालं माझं आवरून. कशी दिसते मी? हा, एवढा भारी ड्रेस का घातलायस? ताईचं लग्न आहे का? ए आई ग, घालू दे ना ग. मी घालणार म्हणजे घालणार. काय पार्टीलाच नको जाऊ, घरात बसून अभ्यास करू. माझ्या बाबतीत ना नेहमी असं घडतं, तुमच्या बाबतीत घडतं का? ए हुस्नपरी, तू आपली घरातच बरी. धन्यवाद.